विनंती, पुढे या. या ठिकाणी आपल्या कार्ला गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदेगट तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व SRP या सर्व महायुतीचे उमेदवार आदरणीय सुनील अण्णा शेळके हे आपल्याला गाव भेटीसाठी आलेले असताना त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्वच कार्यकर्ते यांचं या ठिकाणी कार्ला ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आदरणीय सूर्यकांत भाऊ आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. खूप कार्यकर्ते आहे, नाव घेतलं तर वेळ जाईल, त्यामुळे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. गणेश आप्पा आहेत, आपलंही मनपूर्वक स्वागत. सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी येत्या 20 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये सुनील अण्णा या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावर महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत आणि आपला आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा अण्णांना कार्ला गावात चांगल्या पद्धतीचं मतदान झालं आणि आपल्या अण्णांचा कार्ला गावाबद्दलचा विकास, परिसराचा विकास आणि तालुक्यातील सर्व ठिकाणचा विकास, त्यामुळे हे मत आपलं या विकासाला मत आहे, आपल्या तरुणांच्या भविष्यात उज्ज्वल भविष्यासाठी ते मत आहे. यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण मागच्या वर्षी सुद्धा मागच्या वेळेस अण्णांना खूप असं लीड दिलं, याही वेळेस या ठिकाणी ते लीड द्यावं अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि आज विशेष करून आमच्या कार्ला गावातील सगळ्या माता भगिनींनी आज अण्णांना या निवडणुकीसाठी दिवाळीची भाऊबीज म्हणून भेट दिलेली आहे, त्याचा या ठिकाणी अण्णांनी स्वीकार केलेला आहे. ते बांधलेलं जे गाठोडं आहे छोटस, ते ज्यांच्याकडे आहे भाऊसाहेब उलावळे आणि महिला आमच्या दीपाली वहिनी उलावळे व इतर सगळ्या महिला, या महिलांना विनंती या आणि तुम्ही प्रातिनिधिक स्वरूपात ते अण्णांना इलेक्शनसाठी एक आपली छोटीशी मदत चांगल्याच्या सरपंच दीपाली वहिनी उलावळे आणि समवेत महिला यांनी येऊन ते देतील. यानंतर आमच्या वतीने या ठिकाणी शरदराव उलावळे हे आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करतील. तदनंतर अण्णांचं मनोगत होईल आणि या ठिकाणी पुढील कार्यक्रम सुरू होईल. वाघमारे साहेब थोडे बोलतील आणि महिलांच्या वतीने रुपालीताई नाणेकर, रुपालीताई 2 मिनिटं बोलण्यासाठी या. महिलांच्या वतीने रुपालीताई नाणेकर आपलं 2 मिनिटात मनोगत व्यक्त करतील. तदनंतर शरदराव उलावळे, त्यानंतर मनीषा राणी, रुपाबाई नाणेकर आणि मनीषा राणी.
रामकृष्ण हरी. आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके आज आपल्या कार्ला गावामध्ये थोर मोठ्यांचे आशीर्वाद आणि आमच्यासारख्यांच्या शुभेच्छा घेण्यासाठी आपल्या कार्ला गावामध्ये आलेले आहेत. अण्णांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी. मगाशी वाघमारे सरांनी मला सांगितलं, अण्णांचं एखादं तू काम सांग. समाजामध्ये वावरताना, वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना श्री विठ्ठल परिवार मावळ याच्यासारखं व्यासपीठ आम्हा तरुण वारकऱ्यांसाठी अण्णांनी उपलब्ध करून दिलं. नुसतं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं नाही तर आणि अण्णांनी सोशल मीडियाद्वारे अनेक महाराजांच्या घरी पोहोचले. त्याच्यानंतर आपण प्रत्येक महाराजांना सोशल मीडियाद्वारे प्रवचन असेल, त्यांचं कीर्तन असेल, सोशल मीडियाद्वारे पोहोचवण्याचं काम आपल्या विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून केलं. तसेच कोरोनाच्या काळामध्ये कोणी बाहेर निघत असताना अण्णांच्या एका शब्दासाठी आपले गणेश महाराज जांभळे, दिलीप खेंगरे, नितीन महाराज काकडे असेल, वैयक्तिक मी असेल, जेव्हा कोण घराच्या बाहेर पडत नसेल तेव्हा तुमच्या एका शब्दासाठी आम्ही चौघ जण प्रत्येक कोरोना सेंटरमध्ये जाऊन पेशंटचं मनोबल वाढत होतो. असो, देव, देश, धर्म, मानवता आणि लोककल्याणाच्या साच्यामध्ये बसणारा हा लोकनेता म्हणजे कसा सुनील अण्णा शेळके सारखा सगळ्यांना हवा असा वाटतो. भगवान पांडुरंग परमात्माकडे माऊलींचरणी एकच प्रार्थना करेल, अण्णांच्या कार्याचा डोंगर असाच अविरत रचला जावा आणि यावर्षी आमदार म्हणून सुनील अण्णा शेळके निवडून यावे हीच भगवान पांडुरंगाचरणी, माऊलीचरणी, आई एकविरा मातेचरणी प्रार्थना करते आणि कार्ला गावातून सर्वात जास्त लीड पडेल असं अण्णांना हुलनावळे ग्रामस्थ, कार्ला ग्रामस्थ, वैयक्तिक नाणेकर गुरव परिवाराच्या वतीने शब्द देते. धन्यवाद.
गावाचे लोकप्रिय आमदार आणि आदरणीय व्यासपीठ, असं एक गाव नाही, असं एक गाव नाही की जिथं माझा भाऊ सुनील अण्णा यांचं काम नाही. प्रत्येक गावामध्ये अण्णांनी अशी भरीव कामं केलेली आहेत. आमच्या गावासाठी अण्णांनी भरपूर काम केलेलं आहे. आमचा जो पूल आहे तो कार्ला मळवली यांना जोडणारा पूल, तो खूप दिवस बंद होता. आमची खूप तारंबळ झाली पावसात, पण अण्णांनी लवकर ते काम हातात घेऊन आमच्यासाठी पूर्ण केलं आणि इतका सुंदर पूल बनवला की तो कारल्यासाठी सेल्फी पॉईंट होऊ शकतो. मी बऱ्याच ठिकाणी पूल पाहिले, पण इतका सुंदर पूल मी कुठेच पाहिला नाही. त्याबद्दल मी अण्णांचे खूप धन्यवाद देते. आणि तसेच एकविराचा जो हो, एकविराचा जो रस्ता आहे, तर एकविराला जाण्यासाठी आम्हाला शनिवारी खूप टेन्शन यायचं, पण आता तो रस्ता चौपदरी झाल्यामुळे आम्हाला एकविराला जायला खूप सोपं झाले. खूप छान झालेलं आहे. आणि मी हे म्हणेन की एक नंबरचं बटन आणि एक नंबरचा माणूस हे सर्वांनी लक्षात ठेवा आणि अण्णांना एक नंबरने भरघोस मताने निवडून द्या. आणि मी अण्णांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर अण्णा आणि आमची ताई दोघांचा खूप प्रेमळ स्वभाव. तुझ्या विटे शेजारी माझी विटा असावी, विठ्ठला शेजारी रुक्मिणी दिसावी, तसे आमच्या सारिका ताई, त्यांनी खूप शिवण क्लास चालू केले, महिलांना सक्षम बनवलं, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या. भरपूर महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहून आज शिवणकाम करत आहेत, स्वतःचा उदरनिर्वाह करत आहेत, संसाराला हातभार लावत आहेत. हे सगळं झालं कुणामुळे तर आमच्या सारिका ताईंमुळं. तर मी अण्णांसाठी असं म्हणेन की अण्णा अंधार खूप झाला पाहिजे एक दिवा, आणि मावळासाठी तुमच्यासारखा आमदार आम्हाला परत परत हवा. आणि अजून मला अण्णांच्या बद्दल एक प्रसंग सांगायचा आहे.
हॅलो, मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके अण्णांनी भरपूर कामं केलेली आहेत. आमच्या कारल्या गावातून पण केलेली आहेत. पाईपलाईन बसवल्या आहेत, रस्ता बसवला आहे. एक नंबर बटन आहे, घड्याळ चिन्ह आहे. अण्णांना वोट द्या, एवढं माझं म्हणणे आहे. ज्यावेळेस अण्णांच्या प्रचाराचा नारळ फोडायचा होता तो दिवस भाऊबीजेचा होता. हा, त्या दिवशी सगळे म्हटले जायचं नाही वडगावला, आज भाऊबीज आहे. पण माझ्या शेजारची आली एक माझी मैत्रीण आणि मला म्हणाली की आज भाऊबीज आहे, जायचं नाही वडगावला. मी म्हटले नाही, मला माझा भाऊ वडगावला आहे, मला वडगावला जायचंय. आणि माझा भाऊ खूप संकटात आहे, मला त्याला मदत करायची, कारण माझा भाऊ 5 वर्षानंतर माझ्या पाठीशी उभा राहणार आहे. मग मी तिला म्हटलं आपल्याला जायचं. आणि भाऊबीजेच्या दिवशी जर भावाला ओवाळलं तर रेड्याच्या आणि यमाच्या तावडीतून भावाची सुटका होते. म्हणून अण्णा, आम्ही तुमची सुटका करण्यासाठी वडगावला आलो आणि तुमची आम्ही सुटका करणार. भरघोस मतांनी.
एक मिनिट आपण, एक मिनिट फक्त एकच लगेच. या ठिकाणी खऱ्या अर्थानं अण्णांनी, बरेच विरोधक म्हणतात की काहीच कामं केली नाही. अहो, 7-8 वर्षापासून सुनील अण्णा शेळके प्रत्येक 10वी 12वीतल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बस मोफत सेवा चालू केली त्यांनी. आज आपला आई एकविरा देवस्थानचा जो विकास चालू होतो, आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून चालू आहे. मी अण्णा तुम्हाला एकच सांगतो कारला गावच्या वतीने, अहो जिथं दोन अण्णा, तुम्ही जरी सुनील अण्णा असले ना, तर तिथे दोन अण्णा जिथे एकत्र आले ना, दोन अण्णा कोण? आदरणीय शरद अण्णा आणि आदरणीय दीपक अण्णा, ते दोघं जर एकत्र आले ना, तर आम्ही कुणाच्याच बापाला भेट नाही. त्यामुळे 100% तुम्हाला सांगतो की जोपर्यंत हे दोन व्यक्ती आमच्या पाठीशी उभे आहेत ना, कारला गावातील तरुण कुठल्याही आमिषाला भीक घालणार नाही. आणि अण्णा तुमच्यासाठी फक्त छोटस काव्य लगेच आशीर्वाद देतो. आपण एक मिनिट प्लीज. आपण कारला गाव माझा विष्णू हुलवळे मी, कारला गाव माझा विष्णू हुलवळे मी, मला कोणाच्या बाची भीती, मी महायुतीचा सेनापती, मी महायुतीचा सेनापती. अहो गाजे नाव गाजे, सुनीलांना शेळकेंचेच नाव गाजे, मावळ तालुक्यात त्यांचा डंका हवाजे. या तालुक्याचे अण्णा आमदार तुम्ही, मावळ तालुक्याचे प्रिय आमदार तुम्ही, दीपकांना हुलवळे सच्चा साथी, बोलतोय महायुतीचा सेनापती. अण्णा निवडून येणार, तुम्ही मंत्री होणार, अण्णा निवडून येणार, तुम्ही मंत्री होणार. विरोधकांना एकच भीती, मी महायुतीचा.
सेनापती. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी नाही, या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीचं एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीचं कार्ले गावामध्ये एक उच्च स्थान आहे की त्या व्यक्तीचा शब्द पाळला जातो, असे आमचे पुणे जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख व पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आदरणीय शरदांना उराळे आणि आपल्याला विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज आमच्या कार्ला गावामध्ये आपल्या महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा शेळके यांचं मी पहिल्यांदा कार्ला ग्रामाच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि अण्णा आपल्याला एवढंच सांगतो की वेळ खूप झालेली आहे की आमच्या कार्ला गावातून आपल्याला जास्तीत जास्त लीड देण्याचं काम आम्ही सर्व ग्रामस्थ करू. या त्या ठिकाणी आपल्याला शब्द येतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे कोण म्हणता येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणता येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
कार्ले गावातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर तुमचा उत्साह पाहिल्याच्या नंतर शहरी भागाला लाभेल असा तुमचा उत्साह आहे आणि आज तुम्ही कहर केला. एकीकडं पैसे पकडले, पैसे पकडल्याच्या बातम्या ऐकतात आणि इथं तर तुम्ही अण्णांना पैसे दिले. हा मोठा चमत्कार आहे. अण्णांनी काम केलं का नाही केलं मला नाही माहित, पण अण्णांनी एक काम केलं की मावळ तालुक्यातील सर्व पक्षांना कामाला लावलं, एवढंच मी या प्रसंगी बोलतो. आणि 20 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून तुमच्या लोकप्रिय आमदाराला पुन्हा आमदार करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज आपल्या कार्ले गावातील सर्व वडीलधारी माझ्या माय भगिनी त्या सर्वांचा आशीर्वाद आणि माझ्या सहकाऱ्यांचं पाठबळ मिळावं याकरता आपल्या गावामध्ये आलो. मोठ्या उत्साहामध्ये माझं स्वागत केलं, माझ्या आया बहिणीने औक्षणही केलं आणि ज्या भावानं खरं तर दिवाळीला बहिणीला भेट द्यायची असती त्या बहिणीला आज भावाला खऱ्या अर्थानं आयुष्यभर विसरणारा एवढी मोठी भेट तुम्ही आज मला या ठिकाणी दिलेली आहे. खूप प्रेम केले तुम्ही आणि ज्यांनी ज्यांनी आज मला एकटे पाडायचा प्रयत्न केला त्यांना तुम्ही आज दाखवून दिलं, आम्ही फक्त मनाने नाही तर आम्ही धनाने सुद्धा सुनील अण्णाच्या मागे उभे आहोत. एवढं प्रेम, हा विश्वास तुम्ही आज संपूर्ण तालुक्यात माझ्या आया बहिणी देत आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून मला उमेदवारी मिळाली. आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा, आदरणीय फडणवीस साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आदरणीय आठवले साहेब असतील आणि SRPचे अध्यक्ष रमेश भाऊ, या सर्वांनीच आपल्या सर्वांच्या विश्वासावरती मला उमेदवारी दिली आणि आपल्या गावात आज आल्यावरती खूप समाधान वाटलं की आज गेल्या अनेक दिवसापासून मी ज्या प्रतीक्षेत होतो, दोघेही दीपक अण्णा आणि शरद भाऊ एकत्र आले पाहिजेत. पण आता साहेब माझी एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जसं सांगितलं की सुनील शेळकेने काम केलं की नाही केलं माहित नाही, पण सगळे पक्ष मात्र कामाला लावले. तसं आता दुसरे काम माझ्याकडे द्या, गावागावातल्या भावक्या एक करायचं. अरे एक भावकी एक झाली, एकच भावकी एका बाजूला माझ्या विरोधात उतरली, पण अख्ख्या गावागावातल्या आया बहिणी सगळे भावकी आपले मतभेद बाजूला ठेवून या सुनील शेळकेच्या मागे उभी राहिली. हेच माझ्या 5 वर्षाचा कामाचं चीज आहे. मी काय केलं 5 वर्षात? मी कुणाचं वाईट केलं का हो? मी 5 वर्षामध्ये कुणाला लुबाडलं? 5 वर्षात कुणाला फसवलं? आज माझा गावागावाचा विरोधक प्रचार करतायत की सुनील शेळकेनं मनमानी केली, कुणाला विचारलं नाही, सुनील शेळकेनं भ्रष्टाचार केला, गावागावात भांडणं लावली, गावागावातल्या जमिनी लुबाडल्या. आज मला कार्ले गावातल्या माझ्या आया बहिणींनो, वडीलधाऱ्यांनो, मला तुम्हाला विचारायचंय, मी या कार्ले गावातून कुणाची भांडणं लावली का 5 वर्षात? तुमच्या गावातून कुणाची जमीन लुबाडली? तुमच्या गावातून कुणाची टक्केवारी घेतली? तुमच्या आया बहिणींचा पुढे विश्वासघात केला? अरे मग मी तुम्हाला कुणाला वाईट केलं नाही, तुमच्यासाठी कुठेही कमी पडलो नाही, मग पुढाऱ्यांकरता कुठं कमी पडलो? हाच मला प्रश्न रोज पडतो की ज्या पुढाऱ्यांना सुद्धा मी मान सन्मान दिला, ज्या पुढाऱ्यांना काय मी माझ्यापेक्षा मोठे असं समजून पहिलं मी बोलणार आणि नंतर ते बोलणार, इथपासून त्यांचा मी आदर केला, तीच माणसं मला ऐन टायमाला सगळ्यांनी गाठायचं ठरवलं, सगळ्यांनी एकटं पाडायचं ठरवलं. पण एकटं विकटं असं नाही राहिलो आपण, आणि मला एकटं पाडाय निघाले. आज ते एकटे पडले आणि आज का सुनील शेळकेला त्या अख्ख्या मावळच्या सगळ्या समाजानं, सगळ्या भावक्या गावकीने मला उचलला. तुम्ही भावकीसाठी लढता, मी माझ्या गावकीसाठी लढतो, हे मला आज आवर्जून सांगायचं. मी माझ्या भावकीसाठी नाही लढलो, मी माझ्या गावकीसाठी लढतो. माझ्या प्रत्येक गावागावातला माणूस माझ्या महत्वाचा आहे, माझ्या प्रत्येकाला जपलं पाहिजे हा विचार घेऊन मी काम केलं. मगाशी उल्लेख केला कोणीतरी कोरोनाचा, कोविड असू दे नाही तर अजून काही असते, नाही विचार केला. ज्या माणसानं मला 94,000 मतांनी निवडून दिलं त्या माणसांची रोज सकाळी मला आठवण यायची, आपण थांबून चालणार नाही की आपल्याला 94,000 मतानं पहिल्या टर्मला निवडून येणारा हा महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे, त्याला आपण एवढ्या मोठ्या संख्येने निवडून दिलं. मग त्याची जाणीव ठेवून काम केलं. आज आपल्या भागातला विकास होत असताना आई एकविरा देवीचा परिसर सांगितला, पाचे गावातलं सुद्धा आपण धबधब्याचं काम केलं, मळवले जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे, लेण्यांची कामं आपल्या बुद्धकालीन लेणीचं काम देखील आपण हातामध्ये घेतोय, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची कामं आपण हातामध्ये घेतोय. हे का सांगतो की शेवटी आमदार, खासदार किंवा सरपंचाला निवडून देतात ते कामं करण्याकरता, गावागावात भांडणं लावायला आणि स्वतःचं घर भरायला देत नाही. मग आपण 5 वर्षामध्ये काय केलं हे मी समाजापुढे सांगतोय आणि समोरची माणसं पुढचे 5 वर्ष काय करणार आहे, मागं 5 वर्ष काय केलं हे काही सांगत नाही. गावागावात जाऊन फक्त सुनील शेळके असं केलं, सुनील शेळके असं आहे, सुनील शेळके तसं आहे, या पलीकडे काहीच नाही. अरे आपल्याला गाव जर वाढवायचं असेल, गावाचं गावपण टिकवायचं असेल, गावचा विकास करायचा असेल तर आपण माणसाला विश्वास दिला पाहिजे. आज आपण साहेब, मला मी मागाशी सुद्धा सांगितलं एक दोन ठिकाणी, मला ते रात्री मी माहिती घेतली की मावळ तालुक्यात आपण 2 हॉस्पिटल उभे केले. अवघ्या 3 वर्षात मायबाप जनतेवर आपण 2 हॉस्पिटल उभे केले. कोविडचं 1 वर्ष गेलं, 1 वर्ष विरोधी पक्षात गेलं. अवघ्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव तालुका आहे की 2-2 उपजिल्हा रुग्णालय उभे करणारा आपला मावळ तालुका आहे. हे कुणासाठी केलं की आज माझ्या सर्वसामान्य माणसाला, आया बहिणीला मोफत उपचार मिळावे. आज कुणाला पैसे देऊन उपचार घ्यायचे असेल तर दारोदार फिरावं लागतं. आम्हाला मदत करा, आम्हाला उपचार घ्यायचे, आम्हाला काहीतरी अडचणीतून बाहेर काढा. कुणी व्याजानं कर्जानं पैसे घेतो, कुणी जमिनी विकतो, कुणी पाहुण्या रावळ्याकडून उसने पैसे आणून उपचार घेतो. आज तुम्हाला आया बहिणीला सांगतो, तुम्ही मला आज जी काय भाऊबीज दिली ना, पुढचे 5 वर्ष सुनील शेळकेजी तुम्हाला भाऊबीज द्या, एक गिफ्ट आहे. पुढच्या 5 वर्षात कार्ल्याच्या आया बहिणीनो एकाही व्यक्तीला एक पैसा भरायला लागणार आहे, सगळे उपचार तुम्हाला मोफत द्यायची जबाबदारी त्या सुनील शेळकेची. तुम्हाला कुठलाही उपचार लागू दे, घरात कुठलाही तुमच्यावरती प्रसंग येऊ दे, हा सुनील शेळके तुमच्यासाठी उभा आहे. अरे चांगल्या चांगल्या योजना आल्या. आज मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण महायुती सरकारनं आणली, ती आपण घराघरापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. मुलांना चांगलं शिक्षण मिळावं याकरता आपण प्रयत्न केला. आज शेती पंपाचा देखील कृषी विभागाने एक चांगला निर्णय घेतला. 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेऊन आज शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. या असे वेगवेगळे प्रकल्प किंवा वेगवेगळे योजना घेऊन आपण घराघरापर्यंत त्या पोहोचवल्या पाहिजे. आणि म्हणून आपण सातत्यानं कामाच्या मुद्द्यावरती किंवा विकासावरती आपण या निवडणुकीला पुढे न्या. सातत्यानं सांगत आलो की आपण राजकारण वेगळ्या दिशेला नेऊ नका. दहशत दादागिरी करून या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसाला तुम्ही वेठीस धरू नका. पण आज मंडळी पाहतोय रोज काही ना काहीतरी अडपायचं. अहो सुनील शेळकेला 10 वाजून 10 मिनिटं जरी झाले साहेब, कर गुन्हा दाखल.
3 गुन्हे दाखल झाले माझ्यावरती आतापर्यंत. आणि मी जसा प्रचार करतो तसे तुम्ही करता. प्रत्येक जण वेळेवरती पाळण्याचा प्रयत्न करतो. तर आज मी 15 मिनिटं अर्धा तास कारल्या गावाला दिला, 1 तास जर माझ्या आया बहिणी 3 तास उभ्या असतील तर त्यांच्यासाठी मला 1 तास तर द्यावा लागेल. असं जर प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला सन्मान करणं किंवा प्रत्येकाचं मन जर कुठंतरी समाधानी ठेवायचं असेल तर मलाही वेळ होतो. मला तुम्ही अडपायचा प्रयत्न करता, माझ्या कुटुंबाला, माझ्या व्यक्तिगत जीवनावरती आला. मी एवढं काय वाईट केलं त्यांचं तरी की ज्या माणसांना आज माझ्या घरदार सोडून मी तुमच्यासाठी काम केलं, त्यांच्यासाठी काम केलं, पण तुम्ही आज मला एकट्याला गाठायचा प्रयत्न करून हे राजकारण वेगळ्या दिशेला न्यायचं कारण नको. तुमच्याच गावचा जावई काय बोलायचं, एकत्र राहिलो, एका ताटात खाल्लं, पण कधी त्याच्याकडनं अपेक्षा नव्हती तो असं माझ्या संग वागेल. त्याने सुद्धा हे राजकारण वेगळ्या पातळीवर नेलं. अहो, माणसाच्या जीवावरती उठलं हे राजकारण नाही या तालुक्याचं, ही संस्कृती नाहीये. माझी विनंती आहे, आज मला त्यांनी त्यांनी एकटे पाडायचा प्रयत्न केला. 20 तारखेपर्यंत तुम्ही मला साथ द्या. 20 तारखेपर्यंत माझ्या मागे खंबीरपणाने असेच उभे राहा. पुढचे 5 वर्ष आज सुनील शेळके तुमच्यासाठी पाहिजे ती ताकद देईल, पाहिजे ती क्षणाला त्या टायमिंगला तुम्हाला जे लागेल त्याकरता उभा राहील. तुमच्या सर्वस्व आयुष्याकरता माझा सर्वस्व पणाला लावील, हा तुम्हाला माझा शब्द आहे. आज आपण सगळेजण या ठिकाणी आला, माझं भरभरून कौतुक केलं, पाठबळ दिलं. आज मला तुम्ही जी काय भेट दिली, माझ्या आयुष्यभर ही भेट मी कधीच विसरणार नाही, तुम्हाला कधी अंतर देणार नाही. शरद भाऊ, दीपक अण्णा, तुम्ही सगळी माणसं आज माझ्या मागे,
बच्चा बच्चा कहता है.
तुम्ही सगळी मंडळी, किरण भाऊ, तुम्ही सगळेच मंडळी आज माझ्या मागे उभे राहिला, सगळेच आज गाव माझ्या मागे उभे राहिलं. या गावामध्ये तुम्हा सगळ्यांना बरोबर घेऊन जायची पुढच्या काळात जबाबदारी देखील या सुनील शेळकेची असणार आहे. तुम्हाला देखील योग्य तो सन्मान द्यायची जबाबदारी माझी देखील असणार आहे. शेवटी तुम्ही आज माझ्या वेळेला उभे राहिला दोघंही तिघही आणि बाकीची मंडळी राहिली. मग आपण सगळेजण एका विचारानं, एका ताकदीनं या तालुक्याला सर्वांगीण विकासाकडे नेऊ, हा तुम्हाला विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.